पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वारंवार अतिक्रमण कायम ठेवणाऱ्या हातगाड्यांवरती प्रभाग समिती ब ने तोडक कारवाई केली. पनवेल महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार सार्वजनिक रस्ता अडवून नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या कळंबोली परिसरातील हातगाड्यांवरती 10 जून रोजी अतिक्रमण विरोधी पथकाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण कायम ठेवणाऱ्या 5 हातगाड्यांवर प्रभाग अधिकारी श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती ब अंतर्गत या तोडक कारवाई करण्यात आली. यावेळी प्रभाग समिती ब चे प्रभारी अधीक्षक मनोज चव्हाण, अतिक्रमण विरोधी पथक व प्रभागाचे संबंधित कर्मचारी उपस्थित होते. सिटी हॉस्पिटल कळंबोली परिसरातील यापूर्वी तोडण्यात आलेल्या अनधिकृत झोपडपट्ट्या पुन्हा त्याच ठिकाणी उभारल्याचे निदर्शनास आले. या झोपड्यांवर तोडक कारवाईऐवजी झोपडपट्टी धारकांना स्वतः झोपड्या हटवण्याचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून झोपडपट्टी धारकांनी स्वतःचे साहित्य व झोपड्या अतिक्रमण जागेवरून हटवून महापालिकेस सहकार्य केले.